हे अन्नसाठा आहे कोणत्याही प्रकारे स्वच्छता किंवा निगराणी केलेली नाही ही पूर्णपणे या गोडावनाला ह्या जाळ्या लागलेल्या आहेत

हे पन्नास किलोचं वजन म्हणून हे ठिका भरलेलं आहे प्रत्यक्षात वजन केल्यानंतर त्याचं एक्केचाळीस पॉइंट आठशे कोल्हापूर या ठिकाणी आम्ही शासकीय गोदामामध्ये ज्यामध्ये शालेय पोषण आहार संपूर्ण तालुक्यातून तालुक्याला वितरित केला जातो त्या गोदामामध्ये प्रत्यक्षात आलो असता अशा प्रकारच्या लेंड्या असलेलं तांदूळ आणि इतरत्र सर्वत्र घाणीचं साम्राज्य असलेलं आणि प्रत्यक्षात वजन मापे चुकीचं असलेलं या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे सदर जे भोजन आहे जे अन्न आहे ते प्रामुख्याने आमच्या दलित समाजातील मुलं मुली आणि इतर सर्वच शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक स्वरूपच आहे आम्ही संपूर्ण नागरिक या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि हा जो कोणी ठेकेदार आहे त्याला तात्काळ अटक करावी तसेच हे गोदाम तात्काळ सील करावे आणि जे अधिकारी यामध्ये मिलिक भगत आहेत ज्यांचं अशा प्रकारच्या कारस्थानाला सहकार्य आहे त्या अधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारीला रास्ता रोको आंदोलन करणार आहे तरी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन हे गोदाम सील करावे अशी मागणी मी या माध्यमातून करत आहे भ्रष्टाचार करा या ठेकेदारांचं करायचं अधिकार असो आपले एक ना एक घ्या सगळं वजन काटा ही घाट घ्या आज सांगोला तालुक्यातील कमलापूर या, या ठिकाणी शासकीय पोषण आहाराचं जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये लहुजी पॅन्थर सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही आलो असता आम्हाला या ठिकाणी संपूर्णपणे लेंढ्या मिश्रित तांदूळ या ठिकाणी सापडलेला आहे तरी आणि हे जे टेंडर वाटप आहे हे संपूर्ण तालुक्यामध्ये केले जाते त्यामुळं गोरगरिबांच्या मुलांना जीवितला धोका निर्माण होण्याची जी संभावना आहे त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करतो या ठिकाणी सदरचे गोडाऊन सन्माननीय प्रशासकीय अधिकारी नवले साहेब आणि भंडारी साहेब यांनी सील केलेलं आहे तरी मी तालुक्यातील सर्व शाहांना विनंती करतो की अशा प्रकारचे जे खराब झालेले अन्न आहे निकृष्ट दर्जाचे ते कोणत्याही शाळेने स्वीकारू नये आणि हा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर कठोर कठोरातली कठोर कारवाई करावी या मागणीसाठी उद्या आम्ही चोवीस तारखेला तहसीलदारांना निवेदन देऊन सदर ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत आहोत अन्यथा सव्वीस जानेवारीला रत्नागिरी हा राष्ट्रीय महामार्ग आम्ही बंद पाडू असा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत तरी या प्रकारचे निवेदन आम्ही साहेबांना देत आहोत साहेबांनी ते स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> मॅन्युफॅक्शन डिसेंबर चोवीस एक्सपायरी सेट ऑक्टोबर